नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहत आहात Kartik poultry farm, Madhewadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आपली ही पोल्ट्री 60 बाय 20, 60 फूट लांब आणि 20 फूट रुंद आहे. आपल्या पोल्ट्रीला लाईट ही सोलरची आहे, पाहू शकता आपण. सोलर सिस्टीम केलेली आहे आपण पोल्ट्रीसाठी. तर हा गाडा घेतला होता मित्रांनो आपण, आता विकायचा आहे. जर कोणाला घ्यायचा असेल तर संपर्क करा. तर ह्या बाहेर अंड्यासाठी ठेवलेल्या कोंबड्या घरी अंडे खाण्यासाठी टाक रे इथं दाणे जराशी इथे येत्यान म्हणजे. तर मित्रांनो, ह्या घरी अंडे खाण्यासाठी आपण कोंबड्या ठेवलेल्या आहे. बऱ्याच होत्या, जवळजवळ 50 एक कोंबडी होती, पण त्यातल्या काय आपण विकल्या मित्रांनो. आता जवळजवळ 20 एक कोंबड्या आहेत शिल्लक. तर काही इथं चरतात आणि काही तिकडं बगीच्यात आराम करतात तिकडं. तर मित्रांनो, आता शेडमध्ये सध्या तिकडं 1.5 महिन्याचा पक्षी आहे पलीकडच्या पार्टिशनमध्ये, आणि ह्या पार्टिशनमध्ये एक 3 दिवसाचा पक्षी आहे. तिसरा दिवस आहे आज मित्रांनो, दिसतोय का तुम्हाला? तर मित्रांनो, कोणाला जर कावेरी गावरान कोंबड्या पाहिजे असतील, ह्या नाहीत बरं का, ह्या नाहीत, तिकडं शेडमध्ये ते 600-700 ग्रॅम साईज आहे त्यांची, 500 600 700 ग्रॅमच्या आसपास तिकडं पलीकडं तिकडं. तर ते विक्री चालू आहे मित्रांनो, जर पाहिजे असेल तर संपर्क करा. आणि एक चार महिन्यानंतर, 4.5-5 महिन्यानंतर अशा कोंबड्या होतात मित्रांनो या.
आणि अंड्यासाठी एकदम खास आहेत. तर पाहिजे असेल तर संपर्क करा. Kartik poultry farm, Madevadgaon, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. कॉन्टॅक्ट नंबर 9421559657 आणि दुसरा नंबर 8382975757. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.